Smart Ahmednagar News.
इंदापूरचे प्रतिनिधी श्री गणेशराव धनवडे दिव्यांग यांच्या घरी रक्षाबंधन सण उत्साहात साजरा. रक्षाबंधन भाऊ बहिणीचे अतूट नाते रेशमी धाग्यांनी विणणारा सण. रक्तानात्याची असो वा मानलेली नातं हे प्रेमाचं नितळ आणि निखळ बंधन. परिपूर्ण दृश्ये टिपण्यासाठी जसे दोन्ही डोळ्यांची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे दोघांच्या उत्सवात रंगछटा जोडण्यासाठी बहिणींची उपस्थिती महत्वाची असते. याचं रक्षाबंधन या सणाचे औचित्य साधून निमसाखरचे श्री गणेशराव धनवडे यांच्या घरी त्यांच्या बहिणी सौ वैशाली इंगवले कराड, सौ सुनीता कदम कळंब व सौ अनिता कदम बारामती यांनी श्री संतोष धनवडे, श्री वीरधवल धनवडे, श्री विलास धनवडे यांना रक्षारूपी धागा बांधून रक्षाबंधन साजरा केला. सर्वांनी बहिणीच्या दीर्घायुष्याची व रक्षणाची प्रार्थना केली. यावेळी निमसाखरचे श्री गणेशराव धनवडे हेही उपस्थित होते. यांनी आपल्या बहिणींना दीर्घ आयुष्य लाभो यासाठी शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी राजू पाळेकर.